संपलेलं सामान वगैरे आपण कसं रिकाम्या वेळेत बनायचं म्हटलं तरी त्याची होत नाही ते प्रत्येक वेळेस सगळं काही, कारण जेव्हा तो झोपलेला असतो तेव्हाच माझं एडिटिंग पण मला करायचं
हे घ्या, लेकासाठीच फक्त देते असं नाही, तुम्हाला पण देत असते.
येऊन मला एक एक तास झाला असेल.
असतं. त्याच्यामुळे मी थोडासा टाईम मॅनेज करून जेव्हा माझी काम चालूच असेल त्याच
आता पाणी भेटते एका तासाने.
पण मी तुम्हाला खायला दिला होता.
टायमामध्ये ते काम करायचा प्रयत्न करते.
माणसांची सवय होती घरात आल्या आल्या पाणी भेटायचं.
आणि त्या पद्धतीनं ते आता. हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज माझं तब्येत थोडी ठीक नाही आहे. खरं तर दोन वर दिवसांपासून मला त्रास होतोच आहे, म्हणजे थोडा विकनेस फील होतो आहे, माहिती नाही कसा, कारण माझी काय ना एक वीक होऊन गेला की माझी झोपच होत नाही, पाच तास सहा तास एवढीच झोप होते, त्याच्यामुळे कदाचित होत अस होत असावं. आणि शांत झोप लागत नाही आहे मला, असं डोक्यामध्ये सतत आता काय करायचं हा विचार सतत राहतोय, त्याच्यामुळे मे बी असेल, त्यामुळे त्याला जरा रेस्ट हवी होती, म्हणून मी मागे पण थोडा एक दिवस रेस्ट घेतलेली ब्लॉगसाठी. आणि म्हणून मी आज मी काहीच नाही बनवलं, खूप उशिरा उठलेले आज. खरं तर इकडे विकेंडचा दिवस आहे, पण यांना ऑफिस होतं त्याच्यामुळे ते निघून गेलेत, पण मी आज काहीच नव्हतं बनवलं, त्यांना असंच पाठवलेलं, फक्त चहा बनवला आणि गेले ते. मग मी मी पण आज चहा थोडं पाणी घेतलं आणि आज मी पण थोडासा चहा घेतला, म्हटलं थोडंसं बरं वाटेल. आणि घरामध्ये नाश्ता पण मी काही बनवलाच नव्हता, त्यांना पण तसंच पाठवलेलं, त्याच्यामुळे मग मला पण नाश्ता करायचाच होता. तर म्हटलं यांना मी जाताना सांगितलं की मग मला पण एक मिनी टिफिन ऑर्डर करा, जेणेकरून मी पण आणि हा पण नाश्ता करेल. मग तेच केलं, आज काही वेगळं बनवलंच नव्हतं जेवणासाठी. शरूला करमत नव्हतं म्हणून थोडंसं पॅसेजमध्ये त्याच्यासोबत मस्ती केली, म्हणजे त्याला पण थोडंसं करमून जाईल, टाइमपास त्याचा पण झाला पाहिजे ना. आणि तोपर्यंत इकडे हे पण आले लगेच.
पण मी म्हणते आज फ्रायडे आहे, इकडे बघा एवढा वेळ लावतात का यायला, किती वाट बघायची आम्ही. शरून बघा काय हाल करून टाकले रूमच्या तोपर्यंत, वाट बघून बघून. कसा चेकडा बघितला ना आता तुम्ही आल्यानंतर,
हम्म.
लगेच इकडे येऊन कोपरा पकडून बसलाय.
ये. काय झालं?
काय नाही, काहीच नाही झालं. काय झालं दादू? करमत नव्हतं हो बाबा, बाहेर जायचंय आता.
बाहेर जायचं होय?
फ्रायडेला पण तुम्ही असं केलं की रोज असं केलं, मी आम्ही कसं करणार सांगा बरं, कसं करमणार आम्हाला, हो की नाही? तर बघा कसं जणू काही दिवसभर ह्याला करमलंच नाही अशा पद्धतीने. आलं की पहिला बाबा बाबा, आता नुसतं थोडा वेळ बाबा बाबा करेल बरं का, आणि थोडा वेळ लगेच परत मीच लागेल त्याला. नाही आता थोडा वेळ अगदी बाबा बाबा, पण काही असो हा, तो दिवसभर फक्त नाव जप एकच करतो, बाबा म्हणजे बाबा.
काय कपडा घे की बा. हा, हे बघ.
काय त्या बाबाने जादू केली आहे काय माहिती है ना.
बोट दाखवत होता बाहेरचं.
दाखवतोय ना काय?
हम्म.
आत्ता बाहेर खेळत होता तो, त्याला बाहेर सोडलेलं खेळायला, फेऱ्या मारल्या इकडं तिकडं. लिफ्टचं बटन दाबलं त्यांनी जाऊन, आत जाईल पटकन म्हणून आले. हो का, कसं डोळे झाकून घेतोय म्हणजे मी खोड्या केलंच नाही तर. होय
असं केलं होय?
त्याच्या खोड्या सांगायला पाहिजेत की.
खोडं करतो तू.
तर चला, मी स्वयंपाक काहीच नाही केलाय अजून,
ते कोडील.
आता स्वयंपाक करायचा मला. का बाहेर नेणार आहे आज?
गार्डन आहे ना इकडं.
नाही नाही, जेवायला बाहेर नेणार आहे का म्हटलं?
गार्डन मध्ये.
जेवायला मग
नाही ना. जेवायची इथंच घरी. घरी काय आता भूक लागली मलाच, काहीतरी द्या जेवायला आता तुम्ही.
मी भेळ बनवणार होते, पण कालच्या सारखं तुमचं त्या दिवशी सारखं टायमिंग माहिती नव्हतं म्हणून मी आज काय बनवलं नाही. दोन मिनिटात भेळ बनवू का? पाचच मिनिटं लागतील मला. हा
तेव्हा तो बाहेर गेला.
बनवू का भेळ? सांगाल का कसं चाललाय निघून? हा
बनवलं.
लगेच बनवतो, झालं. चल भेळ बनवायला घेते मी आता.
काय काढतोय?
मी काय म्हणते, मग तुम्ही काय म्हणताय, अंड्याचं काय ऑमलेट बनवायचंय की भुर्जी करायची आहे?
हा. खिमा बनव, खिमा.
म्हणजे भुर्जी <laughs> किंवा म्हणजेच भुर्जी झाली. टोमॅटो घेतला, कोथिंबीर.
अरे डुकऱ्या, काय घेतलं तू?
तर आता बघा माझी इकडे आता पटकन अशी भेळ तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी फक्त कांदा, टोमॅटो आणि हळद आणि थोडेसे मसाले जे पण काय असतील ते मिक्स केलेले आहेत आणि माझी छान भेळ तयार झालेली आहे आणि झटपट अशी तयार झालेली आहे. तर चला आता पटकन खाऊन घेऊयात.
सामान वगैरे आपण कसं रिकाम्या वेळेत भरायचं म्हटलं तरी त्याची होत नाही ते प्रत्येक वेळेस सगळं काही, कारण जेव्हा तो झोपलेला असतो तेव्हाच माझं एडिटिंग पण मला करायचं
हे घ्या, लेकासाठीच फक्त देते असं नाही, तुम्हाला पण देत असते.
येऊन मला एक एक तास झाला असेल.
असतं. त्याच्यामुळे मी थोडासा टाईम मॅनेज करून जेव्हा काही काम चालूच असेल त्याच
आता पाणी भेटतंय एका तासाने.
पण मी तुम्हाला खायला दिलं होतं.
टायमामध्ये ते काम करण्याचा प्रयत्न करते.
माणसाची सवय होती घरात आल्या आल्या पाणी भेटायचं.
मग या पद्धतीनं ते आता नंतर जेवढं जेवढं सामान आहे तेवढं भरून घेते.
जमानाच बदललाय, काय बोलायचं आता जमान्यात.
हे पण माझं तसं फ्रीजचं सामान पण भरायचं बाकी आहे बरं का, पण मी जास्त सामान इकडे भर.
जमाना बदललाय, कोरोना लागल्यापासून ते बदलले. खरं तर त्यांचं म्हणणं बरोबर होतं की मी आल्या आल्या पाणी द्यायला हवं होतं, पण काय आहे ना, माझी ती सवयच मोडलेली आहे. कारण मी एवढ्या वर्ष झालं तसं काय नव्हतंच, त्याच्यामुळे ती मला सवय अगदी सुरुवातीला होते ती सगळी मोडून गेलेली आहे आणि आता ते परत लावण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. आणि बघूयात आता लवकरात लवकर ती लावून घेते, कारण आता हे ऐकलं तर आहेच मी.
चल शरू, चला
अयो,
आवरायचे ना आपल्याला.
डॉल्फिनला टोपी घातली.
या कोण येणार आहे भूत?
काय चाललंय तुझं बघ, त्याला आवडलं ना कधी डॉल्फिनचं?
मग बंद कशाला करतोय ते?
बंद नाही, फक्त तो बटन दाबतोय, आवाज करायचा असेल त्याला. पण त्याला आवडलं ते बघ कसं बघतोय बघा की. इकडे कपडे घालायचे, चल बाबा.
हा, आवाज करू दे, इकडे इकडे दे, आवाज करू दे.
जास्त करून एक पॉईंट कर. त्याला रिमोट हातात असल्यावर लय समाधान मिळतं. दुपारी झोपताना एसीचा रिमोट हातात घेऊन झोपतो.
त्यांना काय होतं?
असतं ह्या एक वयात असतं ना, हे जे वय असतं त्यांचं काय काय होत तरी हा अरे कसं फुटलं ना ते, तरी हा रिमोट घेतोय. म्हणजे काय एखादी गोष्ट आवडत असली ना तर ते हातात घेऊन झोपते.
हम्म.
तर गुड्डू काय घ्यायची माहितीये का, काय पण तिला आवडते, नेल पेंट किंवा काय आवडलेलं असेल ना लिपस्टिकचं किंवा काय असं, तर ते हातात रात्रभर घेऊन झोपणार.
हम्म.
बांगडे एखादा आवडत तर बांगड्या घालून झोपायचं, असं असायचं तुझं. हा चल ठेव, चल लवकर. आपलं तू येणारच की नाही, तुला घरी ठेव. हा
चला, सरू सरूला घरीच राहू दे, सरू बसेल डॉल्फिन बघ.
हो माझं बाळ ठेवचाल की <laughs> घरी, तुम्हाला जा वाटेल का?
बाय तू डॉल डॉल्फिन बघत बसतोस ना.
अहो माझ्या लक्षातच नाही,
काय
मी कुकरला अंडी लावली आहेत, पण कुकरचं झाकण गेलेलं आहे आणि त्याच्यातून वाफ जायला लागले, माझ्या लक्षात आले की कुकरला अंडी लावली. आता ते टोपच उघडायला लागते मला. हे देवा, बाहेर जाण्याची गडबड आणि हे माझ्या लक्षातच नाही की आता कुकरला अंडी मी लावून ठेवली आहेत आणि कुकरचं वॉल गेलेला आहे, तर हे परत काम लागलं आणि ह्याच्यासाठी परत थांबावं लागणार आहे होतं आता, कारण ऑलरेडी मला वेळ झालेला होता निघायला. ते बघा तिथे आपण बघूयात, घेऊन तर जाऊयात मग बघूयात.
काय गेलंय पण याचं मला?
अहो हा हे बघा, हे असतं ना, हे बघा इथं याला वॉल म्हणते बघा, इथलं हे जातं पटकन उडतं, हवेचं प्रेशर झालं ना तर पटकन उडतं, मग ते त्याच्यामुळे गेला.
हम्म. हिचं वरचं हे गेलंय का?
रिंग असते छोटीशी ह्याच्यात,
ओके. कुठे गेली कधी?
हवा उड उडून जाते, कुठं जाते काय कळत नाही, बारकं असतं काहीतरी, नट असतो का रिंग असतं त्याचं काहीतरी असतं बाई, मला पण नाही नक्की माहिती, पण ती वॉल म्हणते त्याला, एवढं मला माहिती आहे, ती हवा जाते त्याच्यातून.
हम्म.
तर ते आणायचं आहे आता. तर आम्ही थोडंसं बाहेर पण चाललेलो आहोत, कारण आठवड्याची पीठं पण संपलेली आहेत आणि आज सुट्टीचा दिवस होता, पण यांना ऑफिस असल्यामुळं तर आम्हाला काही जाता आलं नाही.
हो.
मग आता आम्ही निघालोय बघा, सव्वा सात वाजलेत. तर आणि वॉल पण बघतो भेटतोय का.
काय झालं?
काय झालं?
काय झालं? तर मग जातोय आता बाहेर. जर काय दाखवण्यासारखं असेल तरच शूट करेन, नाहीतर काही शूट करणार नाही. दाखवण्यासारखं असेल तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर चला,
कसं तुला बघून चालायला येत नाही का होय रे?
खोडपात्रे झालंय ते. चला आता
अगं इकडे करतो का?
चालायचं दुसरीकडे तोंड करायचं आणि काय ते बघायचं दुसरीकडेच. असं. आता चला बाहेर. हो चला चला जायचंय, चला बाहेर जाऊयात.
चला.
चला चला मग भेटूया पुढे.
सँडल कुठे आहे तुझा?
कंटिन्यू बघा ब्लॉग माझा पूर्ण.
सँडल कुठे आहे?
चला बाहेर तर जाऊन आलो बरं का, कारण बाहेरचं जे काम होतं आमचं मेन म्हणजे होतं ते कुकरचा वॉल बघायचं. मग आम्ही बाहेरच थांबलो होतो, लांब थांबलो होतो थोडंसं, आणि हे गेले होते कारण ते गल्लीसारखं असं छोटंसं होतं आणि तिथं खूप खूप असे माणसंच फक्त फिरत होती. त्यामुळे बोलले की तुम्ही थोडंसं आउटसाईड थांबा बाहेर. मग आम्ही तिथं वेट करत होतो यांचा, आणि हे गेलेले वॉल बघण्यासाठी. तर त्यांनी तिथं वॉल बघितला, पण तो वॉल कितीला होता, त्यांनी तो एक वॉल चारशे रुपयाला सांगितला, दोन रियालला, म्हणजे चारशे तीस चाळीस रुपये असं म्हणू शकतो, तेवढ्याला सांगितला त्यांनी. आणि ते बोलले काही कमी होणार नाही का, पण नाही, त्यांनी फायनल साडेतीनशे प्राईस सांगितली. हे म्हटले काही गरज नाही, साडेतीनशे रुपयाचा वॉल बसवायचा. म्हणून आम्ही ते कॅन्सल केलं, नकोच म्हटलं वॉल वगैरे बसवायला, बघूयात म्हणजे काय करू शकतो ते बघूयात, म्हणून ते कॅन्सलच केलं. आणि आम्हाला तिथं खूप उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही पिठं वगैरे पण आणायला काही गेलेलोच नाही आणि ते पण कॅन्सल झालं. आणि घरी येऊन पटकन बघा आता मी भाजी आणि स्वयंपाक करून घेते, कारण मला उशीर झाला आणि शरूलाही भूक लागलेली आहे. आता त्याची चिडचिड चालूच झालेली आहे, त्याच्यामुळे मी पटापट उरकून घेते. तर मी इथे आज अंडा मसाला बनवला आहे, ते पण आमच्या सासूबाईंचा आज फोन आलेला, तर त्याच्यामध्ये त्या पण बनवत होत्या अंडा मसाला. आणि आज त्या बा आमच्या बाबांचं असं म्हणणं होतं की आज तू, आम्ही अंडा ऑमलेट बनवणार होतो, तर तू ते बनवण्यापेक्षा हे बनव, खूप छान लागतं असं बाबा बोलले. मग म्हटलं चला ठीक आहे, आज हेच बनवूयात. म्हणून आज त्यांच्याकडे आणि आमच्याकडे सेमच भाजी होती बरं का. तर आज त्यांच्या पद्धतीने जसं त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने मी अंडा मसाला बनवला आहे छान. तर आणखी एक न्यूज तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे आम्ही इंडियाला येतोय लवकरच. तर आम्ही सव्वीस डिसेंबरला आम्ही इंडियाला येणार आहोत, म्हणजे निघणार आहोत इंडियाला येण्यासाठी. आणि खूप एक्सायटेड आहे मी खूप. आता मला चार महिने होतील इकडे येऊन. असं होतं की मी आता तुरुंगातून सुटणार आहे आणि मस्त एन्जॉय करणार आहे, फिरणार आहे, असं होतंय मला. होणारच असं, कारण इकडचं वेगळं आहे थोडंसं, बाहेर कोणी बोलायला वगैरे नसतं, त्याच्यामुळे मला खूप आवडणार आहे, खूप मजा येणार आहे. तर मी लवकरच इंडियामध्ये येते आणि तुम्हाला तिकडचे छान छान ब्लॉग आणि माझे बघायला भेटणार आहेत. तर चला मी आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आणि चॅनलवर माझ्या नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा आणि भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.